ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग श्रवण करत आहोत. तर मंडळी, आज आपण 16 सोमवाराची कथा ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. श्री गणेशाय नमः. विदर्भ देशी परम पवित्र अमरावती नामे एक नगर, तेथे शिवालय महाथोर जे का अपूर्व त्रिभुवनी. तेथे कोणे एके वेळी शिव पार्वती एके स्थळी उभयंता येऊनी देऊळी सहस्थिती क्षण एका. स्थळ रमणीय देखुनी पार्वती म्हणे शूलपाणी सारी पाट मांडुनी खेळो ऐसे वाटते. मग शिव म्हणे आवश्यक डाव मांडिला समयक. तेथे गुरव पुजारी होता एक, त्यासी गिरिजा काय बोले, हा डाव कोणी जिंकिला सत्य सांगावे ए वेळा. तो गुरव बोलिला शिवे जिंकिला म्हणून. मग दुसरा डाव मांडिला खेळता पार्वतीने जिंकिला. अंबा म्हणे असत्य गुरव बोलिला तरी तू कोडी होशील, असत्य बोलसी पापराशी वेगी घेई मम शापासी, तुझ कुष्ठ होईल सर्वांगासी विलंब यासी न लागे. या परी गुरव शापुनी उभयंता गेली कैलास भुवनी. गुरव पाहे अवलोकुनी अंगीची कांती पालटली. गुरव मनी चिंता करी हा जाईल कैसा परी, कोड अंगी दुःख करी कवन उपाय असे यासी. तव येथे तेथे अप्सरा सुंदरी घेऊनी पूजा सामग्री पूजावया शिवगौरी देवळा भीतरी पातली. तिने पाहिले गुरवाते तुझ कोड झाले कोण्या अर्थे. गुरव बोले भयभीत चिंते गिरिजेने मज शापिले. हे ऐकुनी अप्सरा सुंदरी म्हणे गुरुवा तू चिंता न करी, 16 सोमवार व्रत निर्धारी करिता व्यथा जाईल. मग तो उठूनी पूजा करी कर जोडूनी विनंती करी, माते हे व्रत झड करी मज उकलोनी सांगिजे. अप्सरा म्हणे अवधारे तू सोमवाराचे व्रत करी, दिवसा असावे निराहारी सायंकाळ पावतो पावेता. मग त्या दिवशी सायंकाळी सांग पूजावा चंद्रमोळी धूपदीप इत्यादी सकळी सोड उपचारे पूजावा. मग अर्धशेर कणिक घेजे त्याचे भाग अंगारे 3 कीजे, घृत गुळे सहित भक्षिजे लवणारहित जनपा. ऐसे 16 सोमवार व्रत चालविजे यथास्थित. हे झाले समाप्त 17वे सोमवारी करावे. कणिक घेजे 5 शेर त्याचे अंगारे समग्र घृत गुळसी परिकर चुरमा तयार तयांचा करावा. तो चुरमा भाग देऊनी न्यावा, भावे चंद्रमौळी पूजावा. तिसरा भाग अर्पावा सदाशिवासी ते द्यावा. दुसरा भाग देऊळी वाटीचे उरला एक घरा आणीजे, तो आपण स्वतः भक्षिजे कुटुंबा समवेती आदरे. अप्सरा म्हणे अवधारे गुरुवा हे व्रत तू भावे करी, कुष्ठ जाईल निर्धारे सत्य सत्य त्रिवाचा. एकता गुरव धरिता झाला अंतकरणापासून आचारला, पूर्वदशा अंग पावला समाप्ती होता कुष्ठ जाय.
या उपरी एके दिनी ईश्वर पार्वती मिळूनी फिरत फिरत मागू त्यानी त्याच देऊळी पातली. पूर्वी गुरवासी शाप दिला ते स्मरण झाले पार्वतीला. साक्षेप पाहुनी गुरवाला तव कुष्ठ अंगी दिसेना. पार्वती पुसे गुरुवा प्रती तुझे कुष्ठ गेले कवने रीती. एरो बोले यथार्थ निगुती श्रेष्ठ व्रतासी आचारलो. 16 सोमवार व्रत करोनी तोषविला शिव भवानी. त्याची या कृपे अवलोकनी अंगीचा कुष्ठ लोपला. उमा ऐकून आश्चर्य करी एवढी या व्रताची थोरी. मी हे व्रत आचरी निर्धारी षण्मुख रुसला म्हणून या. मग हिमनगजा व्रत आचरी पूर्व व्रताचे अवसरी. स्वामी कार्तिक मुनी विचारी मातेशी रुसणे अयोग्य. स्वामी उठून तत्काळी धावून आला माते जवळी. पाहुनी उमा संतोषली आनंद चित्ती न समाये. स्वामी बोले जननीसी माझे मनी न रहावे तुझपासी. म्हणून असता अरण्यवासी दिवस काही लोटले. आता उद्भवली कल्पना जावे मातेच्या दर्शना. ऐसी व्हावया मन कामना कारण काय सांगिजे. मग शैलजा म्हणे पुत्र श्रेष्ठा 16 सोमवार धरुनी निष्ठा. तेने तुझ झाली उत्कंठा माझ्या भेटीची सत्यपे. ऐकुनी व्रताचे महिमान स्वामी बोले स्वयं आपण. जननी व्रत हे मी करीन मन कामना चित्तीची सांगतो. माझा मित्र एक ब्राह्मण देशांतरा गेला बहुदिन. त्याची भेटी व्हावया लागून इच्छ पोटी वसतसे. या उद्देशे स्वामी कार्तिक व्रत आरंभिले देख. संपूर्ण होता तत्कालिक फळाधीश पावला. रम्यवनी सहजगती स्वामीने देखिला पंती. मित्र ओळखुनी ब्रह्ममूर्ती अष्टांग भावे भेटला. विप्र नवल करी चित्ता स्वामी प्रती होय पुसता. तुम्ही आम्ही मार्गी चालता भेटी उभयंता नवल हे. मित्रासी म्हणे शिवसुत मी व्रत आचारलो अद्भुत. तेने तुझी भेटी सत्य अकस्मात पे झाली. द्विज म्हणे चमत्कार व्रताचा तरी मी करीन काया वाचा. मज स्वार्थ आहे लग्नाचा म्हणून मज सांगिजे. शिवसुत सांगे यथायुक्ती तेची ब्राह्मण धरी चित्ती. व्रत चालवी यथानुगुती विदेशी गमन करीत असे. व्रत होताची संपूर्ण विचित्र कर्माची गती दहन. मार्गी एक नगर शोभायमान रम्य अपूर्व देखिले. तेथील राजा पुण्य पवित्र त्यास एक कन्या सुंदर. तिचे मांडिले स्वयंवरपण दुर्धर करोनी मिळाले राज्य अति अद्भुत. 18 वर्णादी समस्त तया माझी द्विजनाथ ते कौतुक पाहू लागला. राय हस्तिनी शृंगारुनी तिचे सोनी माळ देऊनी यथाविधी करुणी मंडळा माझी सोडिली. तो हस्तिनी फिरत फिरत आली जेथे द्विजनाथ गळा माळ घालूनी त्वरित गजमस्तकी बैसविला. पाहुनी राजा आनंद घन सुख सोहळा लग्न विधान करुणी वधूरे दोघ जण स्वगृहासी बोलविली. उभयंता एक चित्ते करुणी नांदत असता आपले सदनी प्रभुत्व पावली. राजनंदनी पूर्ववृत्तांत जाणविला. एकांत स्थळी समाधानी असता सुख सदनी निवांत समय पाहुनी राजकन्या प्रश्न करी. मार्गस्थ असता द्विजोत्तमा मी कैसेनी प्राप्त झाले तुम्ही.
तुम्हा. कोणत्या सुकृताचा महिमा हे मज लागी सांगिजे. द्विज म्हणे एक साचार व्रत केले 16 सोमवार, त्याचे पुण्य मज साचार भार्या प्राप्त झालीस. राजकन्या आश्चर्य करी व्रत ऐकले नवल परी, हे आचरुणी निर्धारी चमत्कार पाहुयाचा. धरुणी पुत्राची कामना व्रत आरंभिले जाना, सुफळ होताच पुत्ररत्ना सदा शिवे दिधले. शतायुषी आणि शुचिशमंत ज्ञानी अनुभवी आणि विरक्त पुण्यशील प्रतापवंत पितृसेवेसी सादर जो आज्ञापाळक पुत्र झाला. देखुनी द्विज संतोषला म्हणे या व्रताचा प्रताप आगळा तो मज वर्णिला न जाय. पुत्र ज्ञान देशीसी येता माते लागी होय पुसता, मी सर्व गुण संपन्नता प्राप्त कैसैनी तुम्हा ते. माता म्हणे पुत्र राया उत्तम शिवव्रत करुनिया शूलपाणी तोषवनिया मन कामना पुरविली. पुत्र म्हणे माते लागून हे व्रत सांगे कृपा करुणी भक्तिभावे आचरुणी कामना पूर्ण व्हावया. माझे मनीचा यथार्थ राज्यसनी बैसावे त्वरित क्लेशरहित दुःखरहित काही सायास न करिता. मातेसी पुसोनी व्रत विचार यथोक्त आचरे द्विजवर. तव एके नगरी राजा थोर वृद्धकाळ तयाचा, त्यासी पोटी पुत्र संतान नसता एक कन्या रत्न तिज लागी व्रत विचारून ब्रह्मानंदे नेमिला. कन्या अर्पुणी साचार विधियुक्त केले स्वयंवर, राज्य देऊनी समग्र पदी आपुले नेमिला. ब्राह्मण राज्य करू लागला व्रत संकल्प पूर्ण झाला. तव 17वा सोमवार आला स्त्रियेसी सांगून पाठविले. कणिक 5 शेर घेऊन त्याचे 3 अंगारे करून तुपगुळाचा चुरमा करून सत्वर देऊळी पाठविजे. तिने ऐकुनी समाचार म्हणे एवढा राजा थोर देऊळी चुरमा नेता विचार थोरपण कैसनी वाटे. 500 रुपये तबकी भरून पाठविले देवळा लागून. तेने व्रत भंगिले तत्क्षणी शूलपाणी क्षोभला. शिव म्हणे राजाला तुझे स्त्रीने व्रत भंग केला, राज्य लागी क्षय आला प्रत्यया येईल तुझ लागी. तू या स्त्रीसी घरी ठेविता सर्व क्षय होईल तत्वता. तुझे राज्य रक्षणे आता तरी स्त्रीस सर्वथा ठेवू नको. मग बोले प्राचीन प्रधान तिचे बापाचे राज्य असून तिसी द्यावे काढून हे तव रिद्ध आम्हा ते. ईश्वर बोले प्रधानाशी तरी तू होशील अर्धक्षम राशी, राज्य बुडेल निश्चयची स्त्रीशी घरी ठेविता. मग उभय वेगी विचार करून राजकन्या देदली काढून ती चालली दिन वदनी बहुत खेद करीतची. दुःखित मानसे चिंताक्रांत चरणे चालली दूरपंत. नगर देखील अकस्मात माझी सुंदर प्रवेशली. दुर्बळ म्हातारीचे घरी तेथे राहिली राजकुमारी. म्हातारी म्हणे एक नारी एक कार्य तुझ प्रती सांगते. चिवटे आणूनी विकोनी तुझ मी काही देईल साधनी. अवश्य म्हणून राजनंदनी चिवटी विकून निघू लागले. श्री चिवटे ठेवली बांधून अकस्मात अद्भुत प्रभजन वारियाने चिवटे गेली उडून आली परतून घरासी. म्हातारीस म्हणे लागली की चिवटे अवघी उडाली. मग म्हातारी काय बोलली, तू जाय शीघ्र येथोनी. तेथून राणी चालली, तेलियाचे घरी राहिली. तेथेची होणार गती झाली ते चतुरी परिसीचे. चार घागरी भरुनी तेलियाने ठेविल्या होत्या तेलाने. तिने पाहता ते पण तेल अवघे उडाले. मग तेली म्हणे झडकरी, तू जाय आता कृपा करी. तू असता आम्ही भिकारी होऊ ऐसे वाटत असे. तेली म्हणी आश्चर्य करी, तेल उडाले गैसा परी. ही बाई येताच घरी इच्छेने नाहीसी दिसत असे. तेलियाने बाहेर घातली, ती नदी तीरा चालली. तव नदी सर्व आटोनी गेली, पाप योगे जाणपा. मग ती हिंडे मनात, तव सरोवर देखील अकस्मात. जळ निर्मळ उचंबळत पाहुणी संधी पातली. दृष्टी पडता जळावर माझी किडे पडले समग्र. असमतीचे गुराखी सत्वर गायी आणिल्या जळप्राशनाथ. मुले जळप्राशन करीती, तव किडे देखिले अवचित्ती. हेही जळ त्यागुनी जाती, किडे पडले म्हणून. गोसावी राहत होता वनी, तो आला उदका लागुनी. एकटी पाहुणी राजनंदिनी घेऊन गेला आश्रमा. गोसावी बोले तिज लागून, तू मज लागी कन्ये समान. तुझ नाही अन्नवस्त्राची वाण, स्वस्थ चित्ते राहावे. मग तेथे राहिली सुंदरी, घरधंदा सर्व करी. व्रतभंगाची ऐसी थोरी, नाना दुःख भोगीत असे. अन्नोदकासी हात लाविला, त्या माझे किडे होती तत्वता. पाहुणे गोसावी चित्ता आश्चर्य करू लागला. आता कवन उपाय करावा, इचे पदरी कोणता दोष जाणावा. काही एक यत्न करावा, जेणे परिहार होईल. मग आरंभिले अनुष्ठान, तेने शिव झाला प्रसन्न. माग म्हणे वरदान, जी का अपेक्षा तुझे मनी. मग गोसावी विनवी ईश्वरास, इचे पदरी काय आहे दोष, तो मज सांगिजे अवश्य, कृपा करुणी स्वामिया. शिव म्हणे 16 सोमवार व्रत हिने भंगिले माझे सत्य, त्या दोषास्तव दुःख प्राप्त दशा ऐसी जाणपा. गोसावी म्हणे उमापती, तू कृपाळू होऊन निश्चिती, दोष परिहारुनी महासती पूर्वस्थिती करावी. शिव म्हणे 16 सोमवार केली याचे दोष पावती विलया, ही निर्दोष होऊन या आपल्या स्वामीस भेटेल. ऐसे बोलून शूलपाणी गेला आपल्या स्वस्थानी. व्रत करीती झाली कामिनी काही एक दिवस. तव तिचे भ्रतारासी स्मरण झाले बहुता दिवसी. स्त्री कोठे असेल वनवासी, शोध तिचा करावा. देशोदेशी हेर पाठविले, हिंडत हिंडत त्या वनासी आले. त्यांनी राजस्त्री येथे ओळखिले. मागो लागले गोसावी असी, तो काही न बोले वचन. हेर गेले परतोन, राजपासी वर्तमान सांगता राजा हर्षला. आपण आणि प्रधान दोघे चालिले न लागता क्षण. थोर समारंभे येऊन गोसावी नमिला साष्टांगी. परस्पर क्षेमालिंगन वस्त्रभूषणे देऊन मृदुभाषणे समाधान योगेश्वर तोषविला. म्हणे राजेंद्रा अवधारी, माझी कन्या ही निर्धारी. आजवरी पाळिली माहेरी, आता तुम्ही पाळीजे. ऐसे बोलून ते अवसरी सती विधली राजेचे करी. राजा उठोनी नमस्कारे गोसावी असी ते दवा. आपली स्त्री हाती धरून बैसविली सुखासनी. आपण नतुरुंगी आरोढुनी निज नगरा परतले. वाजत गाजत आपुल्या स्थळा येऊनी महोत्सव केला. दान रक्षणा ते वेळा देऊन ब्राह्मण तोषविले. राजा राणीची भेट झाली. आनंदे राज्य करू लागले. सकळ प्रजा आनंद पावली. महिमा अगाध नेनेवे. ऐसे जो व्रत करील वरिष्ठ त्यासी कृपाळू होऊनी नीलकंठ. दोष दरिद्र क्लेश संकट निवारी लक्षणार्धे. जो कोणी मनकामना धरून आदरे व्रत करील संपूर्ण त्याचे मनोरथ होतील पूर्ण शिवकृपे सत्यत्वे. मने राग व्यंकटेश साचार मजसी झाला चमत्कार. भाव धरिला साचार सर्व कामना सिद्ध होती. आरोग्य वृद्धी आणि धन पुत्र पौत्र कन्या रत्न इच्छिली इच्छा परिपूर्ण व्रत करिता पावेल. सोळा सोमवार कथा अनेक श्रवण पठन करीती देख त्या प्रसन्न उमाना एक निसंशय जाण पा. श्री व्यास निवासी श्रोतिया प्रती ही कथा पूर्वापार निश्चिती नूतन नवे कवन कल्पिती चतुरी सत्य जाणीजे. इति श्री सोळा सोमवार कथा संपूर्ण. श्री शंकरार्पणमस्तु. श्लोक. विभूतीच्या लेपे शरीर अवघे शुभ्र विलसे स्मशानी जो राहे कटिरुचर व्याघ्रांबर दिसे. स्वभावे निर्वाणी सुरवर मुनी जासी जपती अशा शंभो घ्या हो सकळ तुमचे अर्थपूर्ती. अशा शंभो घ्या हो सकळ तुमचे अर्थपूर्ती. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.